तळोजा, नवी मुंबईतील औद्योगिक क्षेत्र चोरीच्या गर्तेत, पोलिसांचा माफियांशी संगनमताचा आरोप. नवी मुंबई प्रतिनिधी. एकीकडे राज्यात कायदा सुव्यवस्थेच्या गप्पा सुरू असताना दुसरीकडे नवी मुंबईतील तळोजा व एमआयडीसी परिसरात चोरी, काळे धंदे आणि गुन्हेगारीची खुलेआम मुसंडी वाढत चालली आहे. विवेक हिंदुस्थानी, welcome hotel मागील परिसर तसेच टीटीसी इंडस्ट्रीयल एरिया या भागांत दररोज लाखो रुपयांचे स्टील रॉड्स, डिझेल, पेट्रोलियम पदार्थ आणि केमिकल्स चोरीला जात आहेत आणि हे सर्व कथितपणे पोलीस आशीर्वादानेच होत असल्याचा गंभीर आरोप करण्यात येतो आहे. माफियांशी पोलिसांचे संगनमत. या कारवायांमध्ये गुन्हेगारी विश्वातील नामवंत चेहरे सामील असल्याचे उघडकीस आले आहे. त्यामध्ये बक्कल खान, इम्तियाज शेख, सरफराज अयूब खान, नसीम इम्तियाज शेख, हजरत अली, जल्लालुद्दीन, शमीम सुलेमानी, खुशनुद उर्फ बाबा पाकिस्तानी या सर्वांविरोधात गंभीर गुन्ह्यांची नोंद असून पोलिसांशी कथित आर्थिक व्यवहार व संगनमत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. पोलीस अधिकारी मुकबधीर का? या संदर्भात नवी मुंबई गुन्हे शाखेचे उपायुक्त सचिन गुंजाळ, परिमंडळ 3चे प्रशांत मोहिते आणि परिमंडळ 1चे पंकज डहाणे यांच्याकडे वेळोवेळी तक्रारी करण्यात आल्या असूनही काहीही कारवाई झालेली नाही, असा आरोप नागरिकांनी केला आहे. हे कर्तव्यात कसुरी आहे की माफियांशी खासरी, असा प्रश्न उपस्थित होत आहे. 7 जुलै 2025, रबाळे एमआयडीसीतील चोरी प्रकरण. 7 जुलै रोजी MH 46 भू 2630 या ट्रेलरमधून लाखोंचे स्टील चोरी गेल्याची घटना घडली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वाघमारे यांनी ट्रेलर ताब्यात घेतला असला तरी रात्री उशिरा ट्रेलर व ड्रायव्हर अचानक गायब झाले. यामागे काही लाखांची तोडपाणी झाल्याचा आरोप आहे. सोशल मीडियावर सध्या या संदर्भातील सीसीटीव्ही फुटेज, मोबाईल व्हिडिओज व पोस्ट्स व्हायरल होत आहेत. जनतेच्या मुख्य मागण्या: संपूर्ण प्रकरणाची सीबीआय किंवा ॲक्टमार्फत सखोल चौकशी. 7 जुलैच्या सीसीटीव्ही फुटेजची फॉरेन्सिक तपासणी. संबंधित पोलीस अधिकाऱ्यांचे मोबाईल सीडीआर, एसडीआर व लोकेशन तपासणे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वाघमारे आणि माफिया यांच्यातील संपर्क उघड करणे. सत्ताधाऱ्यांकडे जबाबदारीची अपेक्षा. लोकशाहीत पोलीस जर गुन्ह्यांचे झाकण बनले तर न्याय कुठे मिळणार, असा सवाल संतप्त नागरिक विचारत असून गृह खाते, सरकार व पोलीस महासंचालकांनी याची तात्काळ दखल घ्यावी आणि कारवाई करावी, अशी जोरदार मागणी केली जात आहे. दक्ष टाइम्स चॅनलची बातमी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.